नमस्कार, श्री स्वामी समर्थ. घरातली नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी हा उपाय करा. आता घर एक अशी जागा आहे की जिथे तुमच्या आठवणी जुळलेल्या असतात आणि सर्वांसाठी हे फारच महत्त्वपूर्ण असतं. हेच कारण आहे की आम्ही आमच्या घराला प्रत्येक प्रकारच्या निगेटिव्ह एनर्जीपासून दूर ठेवण्याचा प्रयत्न करूया. वास्तूनुसार घराला निगेटिव्ह एनर्जीपासून दूर ठेवण्यासाठी काही बदल करावे लागतात. घरातून निगेटिव्ह एनर्जीला दूर करण्यासाठी एका काचेच्या ग्लासमध्ये पाणी भरून त्यात लिंबू घालून ठेवा आणि प्रत्येक शनिवारी याला बदलून घ्या. असे केल्याने घरातून नकारात्मक एनर्जी दूर होते. पाण्यात लिंबू ठेवताना ते पाण्यात तरंगले पाहिजे. काही दिवस ते तळाशी राहते. जशी वाईट ऊर्जा कमी होईल तसं ते तरंग काही दिवसांनी टाकल्याबरोबर वर येतो, म्हणजे वाईट नजर कमी होते. हे नियमित करावं. दोन तीन दिवसातून बदलावं. पुन्हा तळाशी गेल्यास नजर लागली आहे असं समजावं. लिंबू पाण्यात ठेवल्यामुळे ब्रह्मांडामधील शुभ ऊर्जा खेचून घेतली जाते व त्या ठिकाणी परावर्तित होऊन शुभ ऊर्जेचा आविष्कार त्या वास्तूमध्ये निर्माण होतो. त्यामुळे वास्तूत सतत एक चैतन्य मिळत राहतं. परिणाम त्यामुळे प्रसन्नता वाढीस लागते व ते सर्वांना वास्तूत हितकारक असते. त्यामागील उद्देश असा असतो की घरातील वाईट ऊर्जा घालवण्यासाठी वरील उपाय करावा. अशा प्रकारचे कित्येक उपाय सुखसमृद्धीसाठी करता येतात, जेणेकरून वाईट ऊर्जा दूर व्हावी व सुखसमाधान लाभावे. दर शनिवारी पाणी बदलावे, पाणी टॉयलेटमध्ये फेकावे आणि खराब झालेलं लिंबू असेल तर उकिरड्यावर किंवा कचऱ्यामध्ये फेकून द्यावं.